बीएलएने सांगितलं की त्यांनी महिला आणि लहान मुलांना बलूच नागरिकांना सोडून दिलेला आहे. मात्र ट्रेनमध्ये असलेले पाकिस्तानी लष्कर, पोलीस, अँटी टेररिझम फोर्स आणि I S I अधिकाऱ्यांना ओलीस ठेवण्यात आलेला आहे, यानी की पकडून ठेवण्यात आलेला आहे. बीएलएने पाकिस्तान सरकारकडे बलूच राजकीय कैद्यांची सुटका करण्याची मागणी केलेली असून अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटमही दिलेला आहे. बीएलएच्या म्हणण्यानुसार त्यांची मागणी पूर्ण न झाल्यास दर तासाला पाच बंधकांची हत्या केली जाईल आणि याचा थेट इशारा पाकिस्तानला बीएलएनी यानी की बलूच आर्मी. मंगळवारी दुपारी पाकिस्तानमध्ये पाकिस्तानमधील बलुचिस्तानमध्ये एक भयंकर घटना घडली आहे. क्वेटा येथून पेशावरकडे जाणारी आणि जाफर ही एक्सप्रेस ट्रेन ही ट्रेन हायजॅक करण्यात आलेली आहे. या घटनेची जबाबदारी बीएलए यानी की बलूच लिबरेशन आर्मी याने घेतलेली आहे. यांनी त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण न केल्यास धोकादायक पावलं उचलण्याची धमकी पाकिस्तान सरकारला दिलेली आहे. या हल्ल्यात वीस पेक्षा जास्त सुरक्षा रक्षकांचा मृत्यू झालेला असून चारशे पन्नास प्रवाशांपैकी दोनशे ते तीनशे जणांना ओलीस ठेवण्यात आलेला आहे. पाकिस्तानी लष्कराकडून सुरू असलेल्या बचाव मोहिमेमध्ये दीडशेहून अधिक लोकांना वाचवण्यात यश आलेलं आहे. बीएलएने पाकिस्तान सरकारकडे बलूच राजकीय कैद्यांची सुटका करण्याची मागणी केलेली आहे असून ही मागणी अठ्ठेचाळीस तासांच्या अल्टिमेटमनुसार झालेली आहे आणि अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेटमही दिलेला आहे. मागण्या मान्य न केल्यास दर तासाला पाच बंधकांची हत्या करण्यात येईल असा थेट इशारा पाकिस्तान सरकारला देण्यात आलेला आहे. बलूच लिबरेशन आर्मी आणि पाकिस्तान सरकार यांच्यातील संघर्ष, या हल्ल्याचं कारण काय, सध्याची परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पहा. आणि आपण आज याच व्हिडिओमधनं या हायजॅक झालेल्या रेल्वे ट्रेनची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण बघताय आपलं मराठी युट्यूब चॅनल मराठी वार्ता लाईव्ह. मित्रांनो, मंगळवारी दुपारी पाकिस्तान पाकिस्तानात एक भयंकर घटना घडली. पाकिस्तानच्या क्वेटा येथून पेशावरकडे जाणाऱ्या जाफर एक्सप्रेस या ट्रेनवर हल्ला करण्यात आला आणि ट्रेन हायजॅक करण्यात आली. या घटनेची जबाबदारी बलूच लिबरेशन आर्मी यानी की बीएलए ने या बीएलए या संघटनेने स्वीकारली आहे. या हल्ल्यात वीस पेक्षा जास्त पोलीस सुरक्षा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला असून ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्या चारशे पन्नास प्रवाशांपैकी दोनशे ते तीनशे जणांना ओलीस ठेवण्यात आलेला आहे. पाकिस्तान सैन्य आणि पोलिसांकडून बचाव कार्य सुरू असून आतापर्यंत दीडशे जणांना सुखरूप वाचवण्यात यानी की बाहेर काढण्यात पाकिस्तानला यश मिळालेलं आहे. ही घटना बलुचिस्तानमधील डोंगराळ भागात घडली असून ज्यामुळे बचाव कार्य अधिक अवघड बनलं आहे.
दिलेला आहे. बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानवर आरोप केला आहे की पाकिस्तान सरकार बलूच लोकांची पिळवणूक करत आहे आणि त्यांच्या नैसर्गिक संसाधनाचा गैरवापर करत आहे. ग्वादर पोर्ट प्रोजेक्टमध्ये चीनच्या हस्तक्षेपावरही बीएलएने आक्षेप घेतलेला आहे. या घटनेनंतर पाकिस्तान सैन्याने हल्ला हल्लेखोरावर हवाई हल्ले आणि ड्रोनचा वापरही केला आहे. पण सध्या पाकिस्तानच्या हे आटोक्यात आलेली ही परिस्थिती पाकिस्तानच्या आटोक्यात आलेली नाहीये. सध्या या भागात मोठी चक चकमक सुरू आहे. पाकिस्तानी सैन्याला आतापर्यंत पूर्ण यश मिळालेलंही नाहीये, ज्यामुळे देशात सरकारवर तीव्र टीका केली जात आहे. ही घटना बलुचिस्तान आणि पाकिस्तान सरकारमध्ये दीर्घकालीन संघर्षाचं प्रतीक आहे. आता या सगळ्यांचं लक्ष पाकिस्तान सरकार या परिस्थितीचा सामना कसा करणार याकडे आहे. मात्र ही घटना बलुचिस्तान आणि पाकिस्तान सरकारच्या काही वादामुळे घडलेली असून तुमच्या याबाबतच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या मराठी वार्ता लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक आणि शेअरही करायला विसरू नका.